मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. नवरात्रीच्या 9 दिवस घटस्थापनेची पूजा झालेली आहे बघा. तर आता आपण नवव्या माळाला करणार आहोत सप्तशतीचा पाठ आणि पूजा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
कुंकुमार्चन पण करायचं आहे आज. पूजेचे साहित्य मांडून घेतलेले आहे बघा पानाच्या विड्यावर.
5 कमलगट्टे, 5 गोमती चक्र, 5 लवंग, हळकुंड, सुपारी, खोबरं. राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे तुळजा भवानी माता की जय. नारळ बसेल का तिथं?
पूजेचे साहित्य मांडून घेतलेलं आहे बघा. सप्तशतीचं पाठाचं पुस्तक पण पूजा करून घेतलेलं आहे.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे तुळजा भवानी माता की जय.
पोत जाळून बसले.
चरण देवी दुर्गा मंगला विश्वमूर्ते सर्वाठाई बुद्धी तू प्राणस्फूर्ते शांताकारा चंडिका मायकाली मी सद्भावे वंदिते पाठकाळी. सदग्रंथांचा पाठ हा पूर्ण व्हावा, श्लोकांचा जो अर्थ तो आकळावा, संकष्टांचा दूर हो अस्तमान, स्वातंत्र्याचा दीप्त हो सूर्यपूर्ण. काही सेवा दीन जीवा घडू दे, संतापाई देह माझा पडू दे, धर्माची आरक्षणे चित्त लागो, सत्कर्मांचा जीवनी दीप जागो, शौर्या धैर्या वीर्य तेजास द्यावे, पाठामागे पाठ होता स्वभावे, पाठी सोडी पोटी घे पाडसाला, नम्रत्वे मी याचितो मंगलाला. सहस्रकोटी शतलक्ष पाठ कितीही होत न पाही चित्त, प्रसन्न चित्ते वर देई माते, निष्कर्म सिद्धिफळ जीवनाते. इति श्री अच्युत वीरचिताया मंगलचरणे. राजा उदे उदे.